धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात संभाजी चौकातील संभाजी महाराजांच्या स्मारकास सकाळी शिवसेना नेते राजेंद्र झावरे व नगरपालिका अध्यक्ष विजय वहाडणे यांनी पुष्पहार घालून वंदन केले.
एके दिवशी भर दरबारात औरंगजेबानं संभाजीराजांना विचारलं, संभाजीराजे, आपण उत्तम मल्लविद्या जाणत आहात.
उपस्थित बंधूंनो, आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे पराक्रम आणि त्याग. या जयंतीच्या निमित्तानं आपण असा संकल्प केला पाहिजे, ज्या ज्या महापुरुषांनी या देशासाठी, या धर्मासाठी बलिदान केलेलं आहे त्यांचं कायमस्वरूपी चिरंतन स्मरण आपल्या मनामध्ये असावं. व दैनंदिन आचरणामध्ये सुद्धा आपण धर्म राष्ट्रप्रेम आपण दाखवून जर दिलं, प्रत्येक क्षणाला त्याची जर आपण जाणीव जर ठेवली की धर्मवीरांनी बलिदान केलं म्हणून आपल्या राष्ट्राचं आणि धर्माचं अस्तित्व आहे. या निमित्तानं मी सर्वांना या ठिकाणी जमलेल्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. येथील पुढच्या काळामध्ये आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, छत्रपती संभाजी सर्कल, हे आपण सर्व लोकसहभागातून आपण सुशोभित करू आणि त्याचं पावित्र्य राखू. धन्यवाद.
संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे इथं जमले आणि त्यांचं पूजन केलं, सर्वांना शुभेच्छा दिल्या. धर्मवीर संभाजी महाराजांना शेर शिवा का छावा म्हणतात, का म्हणतात तर ते आपण इथं आता बोर्डावर तुम्ही वाचलं असेल. 203 युद्ध लढले पण एकही हरले नाही, असे एकमेव द्वितीय छत्रपती संभाजी महाराज होते. आणि शेवटच्या काळात त्यांनी मृत्यूलाही आव्हान देऊन मृत्यूवर विजय मिळवला. त्यामुळे त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा आदर्श सर्व आजच्या युवा पिढीने घ्यावा आणि हिंदवी स्वराज्यासाठी एकनिष्ठेने काम करून आपल्या देशाचं, देवाचं, धर्माचं नाव उंचावं अशी सर्वांना विनंती करतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D news Shailesh Shinde.